नमस्ते, मी शुभांगी एच आर चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जी साडी नेसवलेली आहे ती तुम्ही खूप साऱ्या गौराईच्या लुकमध्ये वापरू शकता, जसं की महालक्ष्मी लुक, सरस्वती रूपामध्ये ज्या महालक्ष्मी बसवतात त्यासाठीही वापरू शकता. ही सहावारी साडी आहे आणि हा जो काठ आहे तो आहे कमरेचा काठ. कमरेच्या काठाकडून आपण पदराकडे साडी घेतलेली आहे आणि पदराकडून आपण पायाकडील साईडचा काठ घेऊन पहिली प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून पदर बनवलेला आहे. जसं की आपण साडी नेसायला पदर बनवतो तसाच पदर बनवून घेतलेला आहे. जेवढा पदर आहे तेवढा पदर घेऊन इथे पिन लावून घेणार आहोत. नवीन साडी असल्यामुळे पदर जास्त फुगतो, तो असा सपाट जागेवरती हाताने प्रेस करून घेतला की त्याच्या प्लेट व्यवस्थित पडतात व पदर चोपून राहतो. पदराकडून आपण पुन्हा कमरेचा काठ घेऊन नेसत्या पदराकडे साडी घेतलेली आहे. नेसता पदर मागच्या साईडने डाव्या हाताकडून आपण समोर आणून उजव्या साईडला इथे गाठ बांधलेली आहे. गौराईच्या उजव्या साईडला मध्यापासून थोडंसं उजव्या साईडला आपण इथे गाठ बांधून घेतलेली आहे. साडीची जी रुंदी आहे ती आपण पूर्ण सोडलेली आहे, वरच्या काठाला गाठ बांधलेली आहे. पायाकडील साईडचा काठ उचलून जेवढी आपली साडी इथे शिल्लक आहे वरच्या काठापासून पायापर्यंत तेवढ्या साडीच्या आपण अशा छोट्या छोट्या प्लेट बनवून पायाच्या काठाला इथे पिन लावलेली आहे.
पाहू शकता.
म्हणजेच आपण डावा पाय असा व्यवस्थित बनवून घेतलेला आहे. जेवढी मध्ये साडी शिल्लक आहे त्याच्या प्लेट बनवून पिन लावून घेतलेली आहे. आता आपण जो पदर बनवलेला आहे तो असा डाव्या हाताच्या साईडने मागच्या साईडने फिरवून डाव्या खांद्यावरती इथे आपण असा पदर ठेवलेला आहे. महालक्ष्मीसाठी आपण साडी नवीनच वापरतो आणि ही साडीसुद्धा नवीनच आहे. तर पाहू शकता खूप सारी फुगत आहे. पहिल्या वेळेस जेव्हा आपण साडी नेसवतो त्यावेळेस असे साडी बऱ्याच वेळेस फुगते. तर खांद्यावरती पदर पिन केल्यानंतर समोरच्या पदराच्या प्लेट अशा हातानेच प्रेस करून घ्यायच्या आहेत. प्रत्येक प्लेटवरती हात फिरवून आपल्याला जो आपला वरचा काठ आहे तो असा थोडासा वरच्या साईडला दिसेल असा आपल्याला वरती घ्यायचा आहे. ही साडी आपण थोडीशी वेगळी बनवत आहोत, त्यामुळे इथे मी बॉक्स पिन बनवलेली आहे. इथे वरती पिन लावून घेतलेली आहे. पिन लावल्यानंतर पुन्हा आपल्याला समोरच्या प्लेट अशा व्यवस्थित बनवून वरचा काठ असा थोडासा टाईट पकडून समोरच्या साईडला आपल्याला असा टाईट ओढून घ्यायचा आहे. इथे कमरेला आपल्याला प्लेट द्यायच्या आहेत, छोट्या छोट्या अशा चुन्या घ्यायच्या आहेत. चुन्या आपल्या एकसारख्या येतील, एकसारख्या अंतरावर येतील अशा आपण चुन्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे साडीचा लुक खूप सुंदर उठून दिसतो.
खालचा जो काठ आहे तो आपला गुडघ्याच्या वरती येईल, थोडासा वरती येईल अशा आपल्याला सगळ्या वरच्या काठापासून पायाच्या काठापर्यंत अशा प्लेट बनवून घ्यायच्या आहेत. आता आपण मध्यावरती इथे पिन लावून घेतलेली आहे. ही पिन आपल्या समोरच्या प्लेटच्या खाली येईल अशी पिन लावलेली आहे. आता आपण उजवा पाय बनवणार आहोत. उजव्या पायाला सुद्धा जेवढा आपला वरच्या काठापासून पायाच्या काठापर्यंत साडी शिल्लक आहे त्याच्या प्लेट बनवून इथे पाहू शकता अशा पायाला असा काठ फिरवून मागच्या साईडने आपण पिन लावून घेतलेली आहे. आता जेवढी साडी आपली शिल्लक आहे तेवढ्या साडीच्या आपण प्लेट बनवणार आहोत. समोरच्या साईडला जेवढी साडी शिल्लक आहे त्याच्या आपण अशा दाखवल्याप्रमाणे छोट्या छोट्या प्लेट बनवलेल्या आहेत. जास्तीत जास्त प्लेट येतील अशा आपण छोट्या छोट्या बनवल्या तरीही चालणार आहेत. जास्त रुंदी न घेता प्लेटची आपण अशा प्लेट बनवलेल्या आहेत. प्लेट आपण वरच्या साईडने न खोचता पाहू शकता कमरेला आपण इलास्टिक लावून घेतलेला आहे. त्या इलास्टिकमध्ये आपण खालच्या साईडने आपण अशा प्लेट वरती घेतलेल्या आहेत पाहू शकता आणि प्लेट घेताना थोड्याशा फिरवून घेतलेल्या आहेत. प्लेट अशा फिरवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या या प्लेट वरच्या साईडने अशा आलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण ही साडीच्या प्लेट घेतलेल्या आहेत. आता ज्या खालच्या प्लेट आहेत आपण फिरवून घेतल्यामुळे थोड्याशा उंचीला कमी जास्त झाल्या असतील तर त्या दाखवल्याप्रमाणे अशा एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. प्रत्येक प्लेटवरती हात फिरवून आपल्याला प्रत्येक प्लेटची उंची सारखी ठेवायची आहे, त्यामुळे इथे आपण अशा पाहून वरती इथे पिन लावून घेणार आहोत. पिन लावल्यानंतर आपल्या खालच्या ज्या प्लेट आहेत त्या एकसारख्या आपण घेतलेल्या आहेत आणि अगदी सुंदर अशा एकसारख्या दिसत आहेत पाहू शकता. आपला डावा पाय आणि उजवा पाय बनल्यानंतर दोन्ही पायाच्या मध्यावरती या प्लेट अशा व्यवस्थित आपल्याला घ्यायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे प्रत्येक प्लेटला असं थोडंसं फुगून व्यवस्थित एकसारख्या सुंदर अशा दिसतील अशा आपण ह्या प्लेट अशा मध्यावरती घेतलेल्या आहेत व वरती वरच्या साईडच्या प्लेटची उंचीसुद्धा कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे वरच्या साईडच्या प्लेटलाही आपण असं प्रत्येक प्लेटवरती हात फिरवून एकसारख्या करून इथे वरच्या साईडला एक छोटीशी पिन लावून घेतलेली आहे. सारख्या उंचीवरती आपल्याला एकसारख्या प्लेट अशा बनवून घ्यायच्या आहेत.
तर पाहू शकता खूप सुंदर अशा आपल्या वरच्या प्लेटही छान अशा झालेल्या आहेत, दिसत आहेत. वरच्या प्लेटच्या दोन्ही साईडने अशा पिना लावून घेतलेल्या आहेत. पिन लावल्यामुळे या समोरच्या प्लेटचा असा गोल आकार पडलेला आहे. पाहू शकता अतिशय सुंदर अशा प्लेट दिसत आहेत. थोड्याशा अशा फुगवून आपल्याला त्या चांगल्या आकारामध्ये अशा बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने महालक्ष्मीच्या वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये ही साडी नेसवू शकता. अतिशय सुंदर दिसत आहे, पाहू शकता. आजची ही साडी थोडीशी वेगळी आहे, खूप सुंदर आहे दिसायला. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. इथे साईडला दाखवलेली साडी आपण तिवईवरती नेसवलेली आहे. याचा व्हिडिओ वरती आय बटनवरती प्रेस करून पाहू शकता किंवा व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, नक्की पहा. धन्यवाद.